नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
चांगभलच्या गजरात आणि गुलाल खोबऱ्याची उधळण करत दख्खनचा राजा श्री जोतिबाची चैत्र यात्रा आज मोठ्या उत्साहात पार पडली. सुमारे आठ ते दहा लाख भाविकांनी आज श्री ज्योतिबाचे दर्शन घेतले. आज पहाटे तीन वाजता मंदिरामध्ये घंटानाद करून आजच्या मुख्य यात्रेला सुरुवात झाली. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी होणारा शासकीय महाअभिषेक मोजक्याच लोकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. दुपारी एक वाजता जिल्हाधिकारी अमोल येडगे सर यांच्या हस्ते इनाम पाडळी या एक नंबर शासनकाठीचे विधिवत पूजन करून सासनकाठ्यांच्या मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी मंत्री शंभूराज देसाई, माननीय आमदार सतेज पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई मॅडम, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, प्रांताधिकारी समीर शिंगटे सर, देवस्थान समितीचे सचिव सुशांत बनसोडे सर, तहसीलदार माधवी शिंदे मॅडम, शाहूवाडी उपविभागीय पोलीस अधीक्षक अप्पासो पवार, गट विकास अधिकारी सोनाली माडकर मॅडम, धैर्यशील तिवले आणि इतर मान्यवर उपस्थित होते. आज ज्योतिबाच्या चैत्र यात्रेचा मुख्य दिवस. आजच्या यात्रेसाठी महाराष्ट्राबरोबरच इतर राज्यातून सुद्धा लाखो भाविक ज्योतिबा डोंगरावर दाखल झाले होते. यावेळी माननीय आमदार सतेज पाटील यांनी महाराष्ट्रात चांगला पाऊस पडून शेतकऱ्यांची सर्व दुःख दूर व्हावीत असं ज्योतिबाला साकडं घातलं. याचबरोबर सासनकाठी मिरवणूक वेळेत सुरू करावी अशी सूचना जिल्हा प्रशासनाला केली. जिल्हाधिकारी अमोल येडगे सर यांनी यावर्षी महाराष्ट्रात चांगला पाऊस पडावा असे ज्योतिबाला साकडे घालून यात्रा सुरळीतपणे पार पाडण्यासाठी भाविकांनी आणि ग्रामस्थांनी केलेल्या सहकार्याबद्दल सर्वांचे आभार मानले. सायंकाळी साडेपाच वाजता श्री ज्योतिबाच्या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. यावेळी भाविकांनी चांगभलच्या गजरात पालखीवर गुलाल खोबऱ्याची उधळण करून ज्योतिबाचे दर्शन घेतले. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणानगर.
मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.